आज जेवणामध्ये बनवले होते पंचपक्वान, म्हणजे सगळ्या भाज्या होत्या जवळपास आणि साबुदाणाही बनवला होता. जेवण वगैरे करून झालं. त्यानंतर मी इथं फुलोरा बनवायला घेतला. पहिल्या वेळेस बनवत होती, म्हटलं जमतो की नाही, तर जसं येत होतं तसं मी बनवून घेतलं. इथं वेण्या तळून घेत होते मी तेलामध्ये, वेणी बनवतात वेणी फणी. तर त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली, मग आम्ही गेलो होतो थोडीशी खरेदी करायला, कारण की दसरा जवळ येतोय. म्हटलं चला नवीन ड्रेस बघूया पिल्लूसाठी आणि माझ्या भाचीला पण घ्यायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो दसऱ्याचे ड्रेस वगैरे घ्यायला. आणि बघा इथं एवढी गर्दी होती ना मार्केटमध्ये, खूपच. एवढ्या गर्दीतसुद्धा माझ्या पिल्लूला पायी चालायचं होतं, कारण की तिने सँडल घातलेली होती. आम्हाला म्हणत होती तुम्ही पायी चालता तर मी पण पायी चालणार. तर आतूचा हात पकडून पायी चालणं चालू होतं. आणि रात्रीच्या वेळेस कसं ट्रॅफिक वगैरे जास्त असतं. त्यानंतर घरी आलो, तोंड हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झालो आणि देवपूजा करून घेतली, कारण की खूप वेळ झाला होता आम्हाला यायला, 8 वाजले होते. देवपूजेला पण वेळ झाला होता. आणि हे बघा, हे सकाळची देवपूजा झालेली होती. त्यानंतर मी परत दिवाबत्ती वगैरे करून घेतली. आणि आता नवरात्रामुळं तर फुलं वगैरे आहेत दररोजच पूजेसाठी. आणि लक्ष्मी माता आणि अन्नपूर्णा माता बघा किती सुंदर दिसत आहेत. तर असं होतं आजचं.